अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संमेलनाचा दुसरा दिवस आहे. पुस्तकांच्या गाव गावात प्रत्येक घर हे पुस्तकांनी सजले. भिलारमधील गावकरी हे अनेक वाचनप्रेमींचं हसतमुखानं स्वागत करतायत आणि यंदाचं बालकुमार साहित्य संमेलन देखील उत्साहात सुरू झालंय. स्ट्रॉबेरीतील गोडवा ते साहित्याचं विचारधन हे सारं भिलारात अनोखी ओळख देतं. याबाबत अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांच्याकडनं. सुस्मिता, बाल गोपाळ किंवा बाल साहित्यिकांचा मेळा तिथे भरलेला आहे. भिलार हे पुस्तकांचं गाव आहे. कसं तिथलं वातावरण आहे आणि आज काय काय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
मुळात पुस्तकांचं गाव भिलार झालं आणि त्यापूर्वी त्याची ओळख होती हे अर्थात माझ्या हातात जर स्ट्रॉबेरी आहे, स्ट्रॉबेरीचं गाव, स्ट्रॉबेरीचा गोडवा इथे तुम्हाला पाहायला मिळतो आणि आता प्रत्येक मुलाच्या हातात तुम्हाला इथे पुस्तक पाहायला मिळतं. माझ्या समोर इथे काही लहान मुलं आहेत, ती मुलं सुद्धा दररोज इथे येतात आणि पुस्तक वाचतात. इथल्या प्रत्येक घरामध्ये तुम्हाला वेगवेगळी पुस्तकच पाहायला मिळतात आणि हा जो आनंद आहे ज्यांच्यामुळे मिळतो ते गावकरी आपल्यासोबत आहेत. अ, घरी येणाऱ्या प्रत्येक वाचकाला तुम्ही कशा पद्धतीने बोलावतात, कशा पद्धतीने त्यांचा आदरातिथ्य करतात?
आमच्या घरामध्ये जे वाचक येतात, जे पर्यटक येतात, त्यांचं आम्ही आदराने स्वागत करतो. आमच्या घरातला एक हिस्सा म्हणूनच त्यांना आम्ही जवळ करतो, घे घरात बोलवतो. त्यांचं जे काही ना त्यांना जेवण हवं असेल, नाश्ता हवा असेल, ते आम्ही अगदी घरातल्यासारखं देतो. आणि जी लोकं येणारी आहेत त्यांना पुस्तकाची काळजी घे आम्ही व्यवस्थित घेतो, त्यांना दाखवतो. आणि जे गावातले आमचे सगळे लोक आहेत, ज्या ज्या घरी पुस्तकाचं आहे ते तेही लोक तेवढीच त्या माणसांची, लोकांची, येणाऱ्यांची काळजी घेतात.
मुळात साहित्य संमेलन आहे, बालकुमार साहित्य संमेलन काल सुरू झालं. काल माधुरी पुराणिक यांचं संपूर्णपणे जे भाषण होतं किंवा मुलाखत होती ती मुलांना फार आवडली आणि या पुढच्या दोन दिवसांमध्ये नेमकं काय काय होणार आहे ते आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल.
अठ्ठावीसावे न बालसाहित्य संमेलन आज मला वाटतं कालपासून चालू झालं आणि याचं उद्घाटन कालच झालं. ब दिंडी आमच्या गावातून निघाली. दोन अडीच हजार मुलांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि आज न म जोशी असतील, अवचट साहेब असतील आणि आदरणीय तावडेसाहेब येणार आहेत. त्या तावडेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत आहे आणि आज हा दोन दिवस, अजून दोन दिवस, आज आणि उद्या हा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून अनेक असंख्य असे लेखक आणि कवी आलेले आहेत आणि इथून ज्या आमच्या तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या सर्व शाळा शाळा आहेत त्यांना आम्ही आमंत्रित केलं आहे. आणि लहान लहान बालकं या या साहित्य संमेलनाचा एवढा आनंद घेत आहेत की त्यांना एक वेगळंच काहीतरी असं काहीतरी अवतरलं असं वेगळं वाटतंय लोक मुलांना आणि त्यामध्ये खूप खूप मजा करतात लोकं.
खऱ्या अर्थानं मुलांची अ, साठी.
नक्कीच सुस्मिता, तर पुस्तकांचं गाव असलेल्या भिलारमध्ये बाल साहित्यिक जमलेले आहेत आणि आता विविध साहित्यांचं आता तिथे विविध कार्यक्रम आयोजित केले जातील. धन्यवाद सुस्मिता दिलेल्या या माहितीबद्दल.